नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहराध्यक्ष आमचे मित्र अविनाश, कलारसिक दिग्दर्शक आमचे मित्र अभिजित पानसे. मी दोन गोष्टींसाठी आधी अभिनंदन करतो अविनाश तुमचं. एक तर यासाठी की हा एक फार छान कार्यक्रम इथे आयोजित केला आणि त्याची सुरुवात इथे झाली असं म्हणतात, त्यामुळे हा मान सन्मान तुम्ही आमच्या ठाण्याला दिला, कोपरीला दिला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की आमच्या कोपरीमध्ये एक अशी सुंदर जागा आहे इतकी, हे तुम्ही पश्चिमेच्या लोकांना त्या निमित्ताने दाखवून दिलं. अनेकांनी जागा बघितली नव्हती, त्यामुळे इथे तुम्ही वारंवार कार्यक्रम करावे आमची अशी आमची इच्छा आहे. आपल्याकडे एक अशी पद्धत असते की कुठे राहतो तो वेस्टर्नला फार धोका सांगत असतो, म्हणजे सेंट्रलची माणसं कुठे अंदमानवर राहतात असं काहीतरी वाटत असतं त्यांना बहुतेक. जसं ठाण्याच्या बाबतीत कुठे राहतोस तर तो वेस्टचं काहीतरी सांगतो, मी काय विष्णुनगरला राहतो, मी घोडबंदरला राहतो, म्हणजे आम्ही पूर्वेत राहतो म्हणजे काय फार हलकीत जीवन जगत असतो असं वाटत असतं लोकांना. असं नाही आहे, आमचं ठाणे पूर्व खूप सुंदर आहे आणि या निमित्तानं तुम्ही दाखवून दिलं लोकांना, याबद्दल तुमचे आभार. मगाशी चुकून इथे मराठीचा जागर म्हणताना मराठीचा गाजर म्हटलं गेलं, तेव्हा मी आणि अभिजित आम्ही तिकडे हसलो थोडंसं. खरं ते बरोबर होतं, ते बरोबर या अर्थाने की इथे चौकात जेव्हा हिंदी गाण्यांचा ऑर्केस्ट्रा असतो तेव्हा एकही खुर्ची रिकामी दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला गाजर दाखवल्याशिवाय जागर करता येत नाही. पण तरी बऱ्याच संख्येने उपस्थित आहे, आता मला आनंद आहे. आपण जेव्हा आणि दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण क्रिकेट मॅचमध्ये बघतो की जो खरा फलंदाज असतो, ज्याच्यावर आपला भरोसा असतो, त्याला नेहमी टू डाऊन म्हणजे तिसरा ठेवलेला असतो. त्यामुळे आमच्या दोन नंतर तिसरा फलंदाज येणारा तो खरा फलंदाजी करणार आहे आणि तो I P एलची फलंदाजी असणार आहे, ती वन डेची नसणार किंवा टेस्ट मॅचची पण नसणार आहे. मिलीने बरेच मुद्दे कव्हर केले. मला असं वाटतं की आपण जागर मराठीचा असं करण्याची आपल्यावर वेळ का येते, म्हणजे एखाद्या भाषेचा जागर करावा असं आपल्याला का वाटतं, तर आपल्याला अशी भीती वाटत असते की भाषा हळूहळू नष्ट होत आहे, भाषा हळूहळू बोलणाऱ्यांची संख्या कमी होत आहे आणि आपण ती जगवली पाहिजे भाषा. म्हणजे आपल्याला असं वाटणं हे अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद आहे, कारण प्रत्यक्षात तशी वेळ आलेली आहे का? आज मला असं वाटतं की आज तशी ती वेळ आलेली नाही आहे प्रत्यक्षात. मात्र आपल्याला भीती वाटते की भविष्यात ते टिकेल की नाही, कारण आज आपल्या आजूबाजूला जे आपण मराठीविषयी बघतो तर खरंच भीती वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आज बारा तेरा कोटी मराठी भाषक आहे असं आपण म्हणतो, परंतु आपण मराठी पुस्तकांची विक्री जर बघितली तर एका पुस्तकाची हजाराची आवृत्ती अजूनही खपत नाही.
अभिजितने आत्ताच एक नवीन प्रकाशन सुरू केलं, त्यामुळे त्याला याची परिस्थिती काय ते माहीत आहे परिस्थितीचं. म्हणजे आता अभिजित बाणसे मराठी मराठी मरा नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहे, तरी पण मनसेच्या किती कार्यकर्त्यांना माहीत आहे की त्यांनी दोन पुस्तकं काढली आहेत? मला वाटत नाही फार लोकांना माहिती असणार आहे. त्यामुळे आपण या आपण या बाबतीत फार अनभिज्ञ असतो, हे सगळं चाललेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला भीती वाटत असते. तुम्हाला जर माहीत असेल की पानिपतचं युद्ध जेव्हा झालं होतं, पानिपतच्या युद्धानंतर सदाशिवराव भाऊंचा पेशवा एक तोतया तोतया पेशवा महाराष्ट्रात आला होता आणि तो तोतया आहे अशी शंका सगळ्यांना वाटत होती की हा काही खरा सदाशिवराव पेशवा नाही आहे, हा कुणीतरी तोतया आहे. आता हा तोतया नाही आहे, हा खरा म्हणजे हा तोतया आहे आणि हा खरा मराठी माणूस नाही आहे, खरा पेशवा नाही आहे, हे ओळखायचं कसं? कारण तो बोलत होता मराठीमध्ये, त्याला इथलं सगळं माहीत होतं, पुण्याचं सगळं माहीत होतं, मग ओळखायचं कसं की हा मराठी नाही आहे? तर तेव्हा नाना फडणवीसांनी अशी आयडिया काढली होती की हा जेव्हा झोपलेला असेल तेव्हा याच्या अंगावर पाणी घाला, मग तो ज्या भाषेत ओरडेल त्या भाषेतला तो माणूस आहे. तो झोपलेला असताना त्याच्या अंगावर पाणी घातलं तेव्हा तो जोराने काहीतरी ओरडला, तेव्हा कळलं की हा आई म्हणत नाही आहे, म्हणजे हा मराठी माणूस नाही आहे. पण आज परिस्थिती काय आहे? आज आपण एखादा मराठी माणूस झोपला असेल, त्याच्या अंगावर असं पाणी घातलं तर तो पण असा उठून मम्मी म्हणतो आणि भैयाचा मुलगा पण मम्मी म्हणतो. मग मराठी पण राहिलं कुठे आपलं? संकटाच्या वेळेस अशा वेळेस आपल्या डोळ्यात आपल्या तोंडात जर आई हा शब्द येत नसेल, बाबा हा शब्द येत नसेल, मम्मी येत असेल, पप्पा येत असेल, तर आपण कसले मराठी आहोत? त्यामुळे आपण आपलं मराठी पण स्वतः घालवतो. मला असं मला आठवतं, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी शोले सिनेमा सगळ्यांनी बघितलेला आहे. त्याच्यामध्ये गब्बरचा गब्बर सिंगचा एक खूप प्रसिद्ध एक संवाद आहे. तो म्हणतो, गब्बर की ताप से आपको बचा सकेगा कौन, सिर्फ गब्बर. तसं झालेलं आहे मराठी माणसाला. आज मराठी माणसा भाषा जर वाचवायची असेल तर कोणी प्रयत्न करायला पाहिजे, मराठी माणसाने करायला पाहिजे. दुसरा माणूस येऊन तुमची भाषा वाचवणार नाही याचा प्रयत्न करायला. परंतु आपण त्या बाबतीत कमी पडतो आणि आपण त्या तसे प्रयत्न करत नाही. आपल्या मुलाला आपण लहानपणापासून काय शिकवतो, ए फॉर ॲपल शिकवतो, त्याला सफरचंद हा शब्द कधी कळणार नाही. तो कायम काय म्हणतो, अननस हा शब्द त्यांनी शिकवलाच असतो, कारण तो शब्द त्याला माहिती नाही आहे. आपण अशा एक एक शब्द एक एक शब्द आपल्या भाषेतले हळूहळू लोप पावत चालले आहे. म्हणून आपल्याला भीती वाटते की आपली भाषा मरेल का, आपली भाषा टिकेल की नाही, आणि म्हणून आपल्याला मराठीचा जागर करावा लागतो. गोडसे भटजींचं एक पुस्तक आहे माझा प्रवास नावाचं. त्या पुस्तकामध्ये झाशीच्या राणीच्या काळात झाशीच्या राणीच्या किल्ल्यावर जेव्हा हल्ला झाला ब्रिटिशांचा, तेव्हा ब्रिटिशांनी माणसांना तर मारलंच किल्ल्यावर ताबा घेताना, मात्र त्यांनी फार आणखी काय केलं तिथे, तर सगळा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर झाशीच्या राणीच्या किल्ल्यामध्ये जवळपास हजार ग्रंथ ठेवलेले होते आणि त्या काळात छपाईचं नव्हतं तंत्र आलेलं, त्यामुळे हस्तलिखित ग्रंथ होते. झाशीच्या राणीनं वेगवेगळ्या लोकांकडून, ज्यांना वेगवेगळ्या भा ज्यांना वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान आहे अशा लोकांकडून हस्तलिखित ग्रंथ एक हजार ग्रंथ तयार करून ठेवले होते. ब्रिटिशांनी आल्याबरोबर काय केलं तर सगळे ग्रंथ फाडून टाकले आणि सगळी पानं त्याची भिरकावून टाकली.
एखाद्या समाजाला मारायचं असेल, एखाद्या समाजाला नाउमेद करायचं असेल तर काय करायला पाहिजे? त्याचं साहित्य मारलं पाहिजे, त्याची भाषा मारली पाहिजे, त्याची संस्कृती मारली पाहिजे. हे ब्रिटिशांना कळत होतं आणि आपण त्या सगळ्या याला बळी पडलो. आणि आज आपल्याकडे परिस्थिती अशी आली की आपल्याला भीती वाटते आपली भाषा जगेल की नाही. आपल्याला आपल्यावर मोगलांनी राज्य केलं, परंतु मोगल आपली भाषा संपवू शकले नाही. आपल्यावर ब्रिटिशांनी राज्य केलं, ब्रिटिश आपली भाषा संपवू शकले नाही. आपल्यावर पोर्तुगीजांनी राज्य केलं, पोर्तुगीज आपली भाषा संपवू शकले नाही. म्हटलं आपणच आपली भाषा संपवण्याच्या निघालो. इतरांना जे जमलं नाही ते आपण करून दाखवतोय, आपण आपली भाषा संपवतोय. आता मराठीचा जागर करायचा असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला काय करायचं असतं? मुख्य म्हणजे आपल्या घरात आई वडील जर मराठी पुस्तक वाचत नसतील तर मुलं ते पुस्तक वाचणार नाही. आपल्यावर काय मोठे कष्ट पडतात हो? तुम्ही समजा तुमच्या घरात जर मराठी वृत्तपत्र येत असेल तर किती तुमचा वर्षाचा खर्च आहे? कुठले मराठी वृत्तपत्र तुमच्या घरात येतात? वर्षभराचा खर्च किती? दोन हजार रुपये असणार आहे. तुम्ही जर ठरवलं की मी वर्षभरात किमान पाच मराठी पुस्तकं घेईन तर त्याचा खर्च फार दोन हजार असणार आहे. आणि दोन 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 चार हजार फक्त तुम्ही जर खर्च केले तर तुमच्या घरा घरामध्ये मराठी वावरेल, मराठी बागडेल, तुमच्या मुलापर्यंत मराठी पोहोचेल. पण ते जर घरात दिसलंच नाही, तुम्ही म्हणलो कोविड नंतर असं म्हणलं की आमच्या घरात मला आता काही पेपरची गरज नाही असं आम्हाला वाटतं वृत्तपत्राची, असं खूप लोकांनी ठरवलं. पण असं जर झालं तर मराठी टिकणार कशी? बरं, हे चार हजार रुपये आपण विवियाना मॉलला गेलो की तिथं सहज खर्च करतो. विवियाना मॉलच्या बाजूला उत्सव हॉटेल आहे, तिकडे जर आपण फॅमिलीला घेऊन जेवायला गेलो तर तीन हजार रुपये चार हजार रुपये किती सहज होतो. आपण त्या एका जेवणाचे चार हजार रुपये खर्च करतो, मात्र आपल्याला वर्षभरात पाच मराठी पुस्तकं आपल्या घरी यावी असं वाटत नाही. आपण जेव्हा नवीन घर बांधतो, आता एक नवीन पद्धत झाली, तुमचा जेव्हा फ्लॅट होतो त्या नवीन फ्लॅटचं जेव्हा इंटिरियर करायचं ठरतं तेव्हा त्याच्यामध्ये एक मिनी बार असतो, चार बाटल्या दिसल्या पाहिजे, चार ब्रँड दिसले पाहिजे त्याच्यामध्ये. आणि आल्या गेल्याला कौतुकाने म्हणतो आमच्याकडे मिनी बार आहे, त्यात एक छान लाईट लावला जातो, कुठले ब्रँड आहेत दिसले पाहिजे. कौतुकाने सांगतो आमचे हे आणि आमचा मुलगा दोघं एकत्र बसतात प्यायला. ठीक आहे, मोकळेपणा आलेला आहे. एकेकाळी बापासमोर मुलगा पित नव्हता, आता प्यायला लागलाय. अरे पण एक कपाट छोटंसं पुस्तकाचं पण करणार, पाच पुस्तकं दिसत ना तुमच्याकडे, काय फार खर्च होत नाही. पण हे सगळं असं आहे, हे सगळं होत नाही म्हणून आपल्याला मराठीचा जागर करावा लागतो. बरं, मराठीचा जागर करायचा म्हणजे आपण काय करायचं नेमकं? मी सांगितलं तुम्हाला, मराठी बोला, मराठी पुस्तकं वाचा, हे आहे. पण काय आहे, पाच गोष्टी आहेत, त्या जर आपण केल्या तर मराठीचा जागर वेगळा करण्याची आपल्याला गरज भासणार नाही. त्यातलं एक आहे, आपण मराठी बोललं पाहिजे, आपण आवर्जून मराठी बोललं पाहिजे. आता आता महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेने मोठं आंदोलन केलं बँकांमध्ये, तिथं मराठी भाषा बोलली गेली पाहिजे, तुम्ही ग्राहकांशी मराठीत बोललं पाहिजे. अगदी खरं आहे, आपल्याकडे बँकांमध्ये, सगळ्या सरकारी कचेऱ्यांमध्ये, सगळ्या ठिकाणी मराठी बोललं गेलं पाहिजे. परंतु बँकांच्या बाबतीत आपण एक विसरतो गोष्ट. मूळ प्रश्न तिथे मराठी बोलावं, इथे तिथे त्याचं दुखण्याचं मूळ नाही आहे. मूळ मूळ दुखणं कुठे आहे की बँकेमध्ये मराठी अधिकारीच नाही आहेत.
बँकेत मराठी अधिकारी यावे म्हणून तुम्ही मराठी मुलांना जर बँकांच्या परीक्षा द्यायला लावल्या, एकेकाळी शिवसेनेने हे काम केलं होतं खूप मोठ्या प्रमाणामध्ये, पण त्याच्यानंतर हे काम संपलं. लोकाधिकार समिती स्थापन केली त्या काळामध्ये आणि त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. मराठी मुलांना तुम्हाला त्यांच्या एल आय सीच्या परीक्षा द्यायच्या, बँकांच्या परीक्षा द्यायच्या, यासाठी मदत केली होती, वर्ग उघडले होते. त्यातून वेगवेगळ्या बँकांमध्ये मराठी अधिकारी आले, मराठी कर्मचारी आले आणि मग तिथे जाऊन मराठी बोला असं आंदोलन करायची गरज नव्हती. मधल्या काळामध्ये आपण हे सगळं विसरलो करायला आणि आपण मुळावर घाव घालत नाही आणि नुसतं मराठी बोला मराठी बोला असं म्हणत राहतो. मूळ प्रश्न तिथे मराठी अधिकारी आले पाहिजे. तर मी मगाशी तो म्हणालो आपण काय केलं पाहिजे, मराठीचा जागर करण्याची वेगळी जी वेळ आपल्यावर येऊ नये त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, पाच गोष्टी केल्या पाहिजे. त्यातलं सगळ्यात पहिलं काय आहे तर आपण मी म्हटलं त्यावर मराठी साहित्य वाचलं पाहिजे. आपल्याकडे जी चाळीशी उलटलेली पिढी आहे, पन्नाशीची पिढी आहे, त्यांनी शाळेत मराठी वाचलं होतं. नंतर त्यांनी भारा भागवतांची पुस्तकं लहानपणी वाचली, हिमराणी आणि सात बोटके वाचलं, चांदोबा वाचलं, त्याच्यानंतर बाबूराव अर्नाळकर वाचले, त्यानंतर ते चंद्रकांत काकोडकरांकडे आले, त्यानंतर जी ए कुलकर्णी, पु ल देशपांडे, जयवंत दळवी, हे सगळं चाळीस पन्नासमध्ये जे आहेत माणसं आता त्यांनी वाचलेलं आहे. पण पुढची पिढी आहे चांगली, आता काहीही वाचायला मिळालेलं नाही आहे. लायब्ररीची परिस्थिती काय आहे, इथे ठाणेकर बसलेले आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती आहे. पुस्तकं प्रचंड उत्तम पुस्तकं आपल्याकडे लायब्ररीमध्ये आहे, हजारो पुस्तकं त्यांच्याकडे आहे. इथे इथून अक्षरशः दहा मिनिटांवर मराठी ग्रंथ संग्रहालय आहे. आपल्या इथे किती किती माणसं तिथे जातात, किमान ग्रंथ बघतात, आपण आपल्याला स्वतःला विचारावं. मराठी साहित्य जर जगवायचं असेल तर तुम्ही मराठी पुस्तक वाचली पाहिजे आणि फक्त मराठी पुस्तकं नाही वाचली तर नवीन पुस्तकं वाचली पाहिजे. कारण जयवंत दळवी, पु ल देशपांडे हे वाचणारी पिढी संपली. आता हे लेखक साठ सत्तर वर्ष ऐंशी वर्ष जुने झाले. लेखक खरोखर ग्रेट होते, यात काही वाद नाही आहे, खूप मोठी माणसं होती ती. पण त्याच्यानंतर गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये ऋषिकेश गुप्ते आले, प्रणव सखदेव आले, गणेश मतकरी आले, किरण येले आले. हे सगळे साहित्यिक आसुसलेले आहे की लोकांनी आपलं वाचावं आणि आपल्याला फीडबॅक द्यावा, आपल्या पुस्तकाविषयी प्रतिक्रिया व्यक्त कराव्या, काहीतरी बोलावं, चांगलं वाईट काहीतरी बोलावं. मात्र आपल्या माणसाला ही नावंसुद्धा माहीत नसतात, कोण प्रणव सखदेव, कोण गणेश मतकरी असं आपण म्हणतो आणि मग आपल्याला मराठीचा जागर करावा. मराठी चित्रपटांची स्थिती काय आहे? गेल्या वर्षामध्ये एकशे सतरा मराठी चित्रपट प्रदर्शित झाले, त्याच्यापैकी फक्त दोन चित्रपटांनी खऱ्या अर्थाने धंदा केला, ज्याला आपण धंदा केला असं म्हणतो, चांगली गर्दी जमवली. एकशे पंधरा चित्रपट केवळ महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना चाळीस लाख रुपये देतं अनुदान म्हणून टिकून राहिले. म्हणजे पुढचे पिक्चर निघतात याचं कारण त्यांना चाळीस लाख सरकारने दिले, चाळीस लाख आणखी त्यांना सॅटेलाईट विकून मिळाले, मात्र प्रेक्षक थिएटरमध्ये गेले नाही. तुम्ही तिकडे विकी कौशलचा सिनेमा बघायला जाता, तुम्ही अक्षय अक्षय खानाचा सिनेमा बघायला जाता, रणबीर कपूरचा सिनेमा सिनेमा बघायला जाता, तुम्ही शाहरुख खानला सुपरस्टार करता, तुम्ही सलमान खानला सुपरस्टार करता, पण तुम्हाला आपल्या भरत जाधवचा सिनेमा बघायला वाटत नाही, तुम्हाला आपल्या अंकुश चौधरीचा सिनेमा बघायला वाटत नाही.
तुम्हाला आपल्यासोबत बघायचा सिनेमा बघावा असं वाटत नाही. ही आपली माणसं आहे. आपला सिनेमा जर टिकून ठेवायचा असेल तुम्हीच जगवला पाहिजे तो सिनेमा. मात्र आपण तिथे जात नाही. फक्त पाचशे रुपये, तीनशे रुपये. खरं तर मराठी सिनेमाचं तिकीट तीनशे रुपये पण नाही आहे. मराठी सिनेमाला करसवलत दिलेली आहे. त्यामुळे एखादं कुटुंब पिक्चर बघायला गेलं तर हजार रुपयात आपण आरामात सिनेमा बघू शकतो. दोघं जर गेले तर सहाशे रुपयात सिनेमा बघू शकतो. परंतु आपण मराठी सिनेमाकडे फिरकत नाही. आणि तेव्हा आपण नाव नाव ऐकतो सिनेमाचं, अरे हा सिनेमा कधी येऊन गेला होता आपल्याला माहीत नसतं. कारण तुम्ही तो सिनेमाला जात नाही, त्यामुळे सिनेमाला गर्दी होत नाही, त्यामुळे त्याच्याकडे पैसे नसतात, त्याच्याकडे पैसे नसल्यामुळे तो प्रसिद्धी करू शकत नाही आणि तो प्रसिद्धी करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला सिनेमाचं नाव माहीत होत नाही. हे दुष्टचक्र कसं भेदायचं? तर तुम्ही मराठी सिनेमा बघितले पाहिजे, तुम्ही मराठी सिनेमा जगवला पाहिजे. मराठी संगीत, आज भावसंगीत आपण जर म्हटलं तर मराठी संगीत म्हटलं तर आपल्याला काय आठवतं? परत सुधीर फडके, वसंतराव देशपांडे, भीमसेन जोशी, परत परत तेच तेच. त्याच्यानंतर काय झालं आपल्या, त्यानंतर काय करतो, फक्त सैराट आठवतो, बाकी काही आठवत नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये मराठी संगीत चाललं म्हणजे लोकांना आवडलेलं काय तर फक्त सैराट, फक्त एवढंच. आणि आता आपल्याकडे मराठीत काय चालतं? तांबडी चांबडी. तांबडी चांबडी हे गाणं नव्हे, तांबडी चांबडी हा ठेका आहे, त्याला गाणं म्हणता येत नाही. किंवा ते काय गुलाबी साडी, गुलाबी साडी काय, तांबडी साडी काय, हे तुम्ही ऐका, तुम्हाला नाचायचं असतं तेव्हा ऐका, त्याला म्हणजे मनाई नाही आहे. कारण आम्ही पण एकेकाळी माझं नवीन पोपट हा ऐकलंय, परंतु ती गाणी नव्हती, ती फक्त ताल धरण्यासाठी केलेलं काहीतरी होतं. त्याच्यावरती ताल धरा, जेव्हा केव्हा तुम्हाला उत्सव साजरे करायचा असेल तेव्हा साजरे करा, परंतु ती मराठी गाणी नव्हे. चांगलं मराठी संगीत ऐका. मराठी नाटकांची परिस्थिती काय आहे? मराठी नाटक शुक्रवार, शनिवार, रविवार फक्त तीन दिवसावर चाललेलं आहे. आणि तिथे सुद्धा लोक काय बघतात? प्रशांत दामले, भरत जाधव, त्याच्या पलीकडे काही नाही. गंभीर नाटक असेल तर ते अर्ध रिकामं असतं. अशाने मराठी संस्कृती टिकणार नाही. आपण म्हणतो मराठी माणूस नाटक वेडा आहे, खूप अभिमानाने सांगतो आपण मराठी माणूस नाटक वेडा आहे, परंतु त्याचं नाटक वेड फक्त विनोदापुरतं मर्यादित का राहावं? त्यांनी सगळीच नाटकं बघूया. एकीकडे आपल्याकडे नाटकाची संस्कृती आपण फुलवली आहे. आजही इतर भाषांच्या तुलनेमध्ये मराठीमध्ये नाटक श्रीमंत आहे, नाटक चांगलं आहे. इतर बंगाली भाषा सोडली तर आणखी कुठल्याही भाषेमध्ये नाटक नाही आहे फारसं. मात्र आपल्याकडे आता जे नाटक आहे त्याच्यामध्ये चांगलं नाटक चालण्यासाठी आपल्याला उत्तम नाटकं बघितली पाहिजे, फक्त विनोदी नाटक बघून चालणार नाही आहे. आणखी एक गोष्ट मात्र आपण टिकवली आहे, म्हणजे मी ज्या चार गोष्टी सांगणार होतो त्यातली चौथी महत्त्वाची गोष्ट अशी होती, ती मात्र आपण टिकवून ठेवली आहे, पण त्यात आपला फार मोठेपणा मानावा असं नाही आहे, ती आपल्या पोटाची गरज आहे. आपण मराठी अन्न टिकवून ठेवलेलं आहे, ती आपल्या जिभेची सवय आहे. मनाची सवय आपण विसरलो पण जिभेची सवय टिकवून ठेवली. त्यामुळे आज असं दिसतं की ठाण्यामध्ये मराठी खाद्यपदार्थ देणारी पुरेपूर कोल्हापूर आहे, महाराष्ट्र लंच होम आहे, मेतकूट आहे, काठाली घाट आहे, खवय्या आहे, आता नवीनच हो करायचं परत काय आबाचा ढाबा सुरू झाला आहे. ही सगळी हॉटेल्स आहेत ती धोधो चालतात. शुक्रवार शनिवार रविवार मध्ये मधल्या काळात गेलं तरी तिकडे बसायला जागा असते. आपण फक्त खाद्य टिकवून ठेवले, म्हणजे आपण पोटाची भूक, पोटाची आवड जपली आहे, परंतु ज्याने आपलं वृद्धिंगत व्हायला पाहिजे मराठी भाषा, मराठी संस्कृती, ती आपलं जे आपल्या मनाची जी गरज आहे, मेंदूची जी गरज आहे, ती मात्र आपण जपत नाही आहे. त्यामुळे आपण ह्या तीन बाकीच्या गोष्टीसुद्धा जपायला पाहिजे, तरच आपल्या पुढचं आव्हान आपण टिकू शकू. आज आपण कुठल्या परिस्थितीमध्ये आहोत, म्हणजे आपल्या पुढचं आव्हान काय आहे आणि कशा प्रकारचं आहे हे सांगणारी मी एक छोटीशी माझी कविता वाचून दाखवतो, म्हणजे त्यात सगळं खरं येईल काय आहे की हे आपण आव्हान काय आहे. कदाचित तुम्हाला माहीत असेल की मी दर रविवारी महाराष्ट्र टाइम्समध्ये दिलदबरी नावाचं एक सदर लिहितो आणि त्या सदरामध्ये लिहिलेली एक कविता आहे. या कवितेतून आपल्या पुढे, आपल्या समाजापुढे, मराठी लोकांपुढे हे जागर करण्याचं आव्हान काय आहे त्या कवितेतून तुम्हाला दिसेल. जिथे घरटी पाच मोबाईल आणि दोन दुचाक्या आहेत, जिथे टी व्ही स्क्रीनचा आकार इंचा इंचाने वाढतच आहे, जिथे कुठल्याही मराठी लेखकाचे कुठलेही पुस्तक औषधालाही सापडत नाही, काही वाचायचे असते याचा ज्याला वाराही लागलेला नाही, त्या थोर घरकुलातील आधुनिक मराठी जनांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथे कार्यक्रमांची संख्या प्रेक्षकांच्या संख्येहून अधिक आहे, जिथे लेखकांची संख्या वाचकांच्या संख्येहून अधिक आहे, जिथे पुस्तक येणार म्हटले की शुभेच्छांच्या अंगठ्याचे पूर येतात आणि पुस्तक आले म्हटल्यावर तेच अंगठे पुन्हा दाखवले जातात, जिथे रसिक आपले रसिकत्व हौशीने वेशीवर टांगतात आणि तुमचे पुस्तक पाहिले असे एकमेकांना आवर्जून सांगतात, वाचले नाही तुमचे पुस्तक पाहिले असे एकमेकांना आवर्जून सांगतात, त्या दगडांच्याही देशातील पाहकांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. प्रशस्त हॉलमधील डिझायनर सोफा, कुठल्या तरी महाराजांची तस्वीर आणि चकाकत्या हिऱ्यांच्या अंगठ्या, सुविधा संपन्न यशस्वी पोटात, मंद दिव्यांच्या प्रकाशातील मिनी बारमध्ये जिथे मंद प्रकाश मंद दिव्यांच्या प्रकाशातील मिनी बारमध्ये जिथे देशी विदेशी सख्या निवांत उभ्या असतात थाटात, बघणारेही उत्सुक असतात त्यांना घेण्या पोटात, जिथे मराठी साहित्य चखण्यापुरतेही ठाऊक नसते, जिथे मराठी साहित्य चखण्यापुरतेही ठाऊक नसते, कॉलेजात वाचले जाते तेच शेवटचे असते. लेखक, साहित्य, पुस्तके आदी म्हणजे तर त्यांना परग्रहावरील जीवसृष्टी भासते. त्या अस्सल मराठी जनांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथे पगार भेटतो जिथे पगार भेटतो आणि माणसे मिळतात, जिथे पगार भेटतो आणि माणसे मिळतात, अभिमान केविलवाणा होतो, त्याला गर्वाचे साप गिळतात. तो आलेला मी गेलेलो, तो आलेला मी गेलेलो असे भाषेचे हाल झाले तरी भावना कळतात. ऱ्हस्व दीर्घ ऱ्हस्व ऱ्हस्व दीर्घ बघा म्हटले की जातीय कल्ला होतो, ऱ्हस्व दीर्घ बघा म्हटले की जातीय कल्ला होतो, भाषा राहते बाजूला आणि भलताच हल्ला होतो. ही सगळी मोडतोड गप गुमान सहन करणाऱ्यांना वाचन प्रेरणा देण्याच्या शुभेच्छा. जिस्तके जिथे पुस्तके हजारोने काढली जातात, जिथे पुस्तके हजारोंनी काढली जातात, शेकड्यांनी चाळली जातात आणि दशकाने वाचली जातात. जिथे पुस्तके हजारोंनी काढली जातात, शेकड्याने चाळली जातात आणि दशकाने वाचली जातात, छटाकभर गोष्टी वाचून जिथे तुमचे आता पुस्तक आले पाहिजे असे फेसबुक मित्र सांगतात आणि पुस्तक आल्यावर मात्र नक नकळत कुठेतरी पांगतात. जिथे छापणे स्वस्त झाले आहे, जिथे छापणे स्वस्त झाले आहे आणि वाचणे दुर्मिळ झाले आहे, लेखक पण मिरवण्याचे आणि वाचक पण दाखवण्याचे दिवस आले, त्या दिल्लीचेही तख्त राखणाऱ्या मराठीजनांना वाचन प्रेरणा देण्याच्या शुभेच्छा. आणि शेवटी, जिथे पु ल देशपांडे वाचून माहिती आहेत, जिथे पु ल देशपांडे वाचून माहिती आहेत, अत्रे ऐकून माहिती आहेत, वपू कॅसेटमधून कळले आहेत आणि पाडगावकर गाण्यातून कळले आहेत. जिथे जी ए म्हणजे फक्त गॉगल वाटतो, जिथे जी ए म्हणजे फक्त गॉगल वाटतो, ग्रेस कुणीतरी पागल वाटतो. विश्वासरावांचे पानिपत, विश्वासरावांचे पानिपत हा इतिहास की वर्तमान असा गोंधळ उडतो. ठणठणपाळ म्हटले की डोक्यावर फक्त लाकडी हातोडा पडतो. गुप्ते, सखदेव, येले, मतकरी ज्यांची नावे जिथे ऐकल्यासारखी वाटतात, मराठी साहित्य म्हटले की केवळ भूतकाळाचे हुंदके दाटतात, त्या साहित्यप्रेमी महाराष्ट्राला वाचन प्रेरणा देण्याच्या शुभेच्छा. ही आपल्यावर वेळ आलेली आहे, तर अशी वेळ जर येऊ नये असं वाटत असेल तर तुमच्या प्रत्येकाने मी ज्या ज्या चार तुम्हाला सांगितलं की या चार गोष्टी आपण केल्या पाहिजे त्या कराव्या. त्यामुळे महाराष्ट्र नर्वन नवनिर्माण सेने सेनेवर सुद्धा यापुढे असा अशा प्रकारचे दिवस साजरे करायची वेळ येणार नाही. आपण अभिजात भाषा साजरी करू, सुदृढ मराठी भाषा साजरी करू. धन्यवाद.